करून आम्ही पण पुढच्या वर्षी आमची जितकीही दैवतांची मूर्ती आहे, जे विसर्जन आहे ते तलावामध्येच होणार, हे मी तुम्हाला शाश्वती देतो.
उत्तर भारतीय समाज आपल्या गळाला लागावा यासाठी केलेलं कृत्य नाहीये.
हे आले, आम्ही यांना यायला दिलं, आमच्या इकडे काम करायला दिलं, राहायला दिलं, पण असं झालं, संविधान जो बोलतो सगळ्यांना अधिकार असतात. पण जर का आता जे आम्ही जे मतदान यादी छाटणार आहोत त्याच्यामध्ये ह्या लोकांची गावी पण असतील मतदान नक्कीच.
मतदान
आणि या मतदानाच्या वेळी ही लोक तिकीट पण पाठवले जातात आहे. हे फक्त आणि फक्त मतदारच आहेत. आणि हे बोलतात ना ह्यांचे काही नेते की हमारा वहां पे होगा, हमारा ये होगा, तर तुम्ही काहीच नाही, तुम्हाला फक्त वापरण्यासाठी ठेवलेलं आहे. ह्यांच्याच सणाला जर तुम्हाला परवानग्या द्यायच्या असतील तर मराठी लोकांच्या सणाला तुम्हाला का रोख आलेलं? तिथे बायका त्या तलावात उभा राहून ना अक्षरशः पाय हात सगळे दुखतात सगळे त्या छठ पूजासाठी. मग तुम्ही पहिला का कायदा काढला नाही होणार तलावात? जर तुम्हाला इतकं तुमचा नॉलेज होता, हा विषय आलाच नव्हता.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. छटपूजेवरून Vasai Virar शहरातील राजकीय वातावरण तापलेलं आपल्याला दिसतं. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त यांनी काल छटपूजेला तलावात पूजा करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. परंतु याच Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी गणपतीला परवानगी नाकारली होती, नवरात्रीला परवानगी नाकारली होती, मग छटपूजेला परवानगी कशी दिली? यावरून आता Vasai Virar शहरामध्ये एक वेगळं राजकारण आपल्याला पाहायला मिळतंय. याविषयी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नेमकं काय मत आहे जाणून घेण्यासाठी आपण संजय मेहरा यांच्याकडे आलेलो आहोत. संजयजी, Top 10 Maharashtra News मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
गणपती सणाला परवानगी नाकारली, नवरात्रीत परवानगी नाकारली आणि आता चक्क छट पूजेला Vasai Virar शहर महानगरपालिकेने परवानगी दिलेली आहे. काय मत आहे याविषयी तुमचं?
सणांना परवानगी नाकारणे नाहीये असातला भाग आहे. जे विसर्जन तलावात आणि समुद्रात करायचं असतं या मूर्त्यांचं, आपलं जे दैवत आहे त्यांचं, त्यांना कुठेतरी बंधन आलेलं आहे. मी हे मानतो की धर्म आणि परंपरा हे एकत्र चाललेच पाहिजे. जी परंपरा आमच्या धर्माची आहे, ठीक आहे, आम्ही कायद्याचं पालन केलं, तुम्ही जे कायदा आम्हाला बोललात त्याला गृहीत धरून आम्ही ते नाही केलं. पण आता जे कायदा जो आम्हाला लागू होता तो त्यांना, म्हणजे जे तुम्ही उत्तर भारतीय बोलताय जे आहेत तर आहेतच, ते परप्रांतीय लोक आहेत ज्यांचं छठ पूजाचं ते त्यांना ते तलावावर किंवा समुद्रावर जाऊन तुम्ही करायचं नाही. तुम्हालाही आम्ही जसे आमच्या दैवतांच्या मूर्त्यांसाठी जे कृत्रिम तलाव बनवलेले तसे ते करून देत होते. पण आता त्यांच्यावर कोणता राजकीय दबाव आहे? कारण की सध्याच्या घडीला जात आणि धर्म याच्याच भोवतीला राजकारण चालतंय, बाकी कोणाचे काहीच मुद्दे नाहीये.
रस्ते जे आमचे बाप्पा ज्या खड्ड्यामधून आले, जे आमच्या देवी ज्या खड्ड्यामधून आम्ही त्यांना मंडपात घेऊन आलो, तो विषय आतापर्यंत झालेला नाहीये. त्याच्यासाठी कोणताही आता विद्यमान जे कोणी आमदार आहेत किंवा जे पहिले भविष्याचे होते त्या विषयात कोणी चर्चा केलेली नाहीये, लोकांपर्यंत जात नाही त्या विषयात. ते रस्ते आतापर्यंत भरलेले नाही. प्रशासनाचं काम आहे हे सगळं काम करण्याचं. धर्म जात ह्याच्यामध्ये त्यांची जी परंपरा आहे त्याच्यामध्ये त्यांनी पडायचीच गरज नाहीये. पण ठीक आहे, आम्ही कायद्याला मानतो म्हणून आम्ही ते मान्य केलं. पण आता तुम्हाला बोलतो की यापुढे आमच्या दैवताचे जी विसर्जन होणार ते त्या तलावातच होणार, ही आमची भूमिका आहे. आम्ही कोणालाही विरोध करत नाही, आम्हाला सर्व धर्म एकच सारखे. त्यांनी त्यांना काय विश्लेषण दिलं, काय स्पष्टीकरण दिलं, त्या आधारे जर प्रशासनाने त्यांना परवानगी दिली तसंच आम्ही पण जाऊ, आमची पण शिष्टमंडळ जाणार आणि त्यामुळे त्यांना जे काही त्यांची अटी असतील ते मान्य करून आम्ही पण पुढच्या वर्षी आमची जितकीही दैवतांची मूर्ती आहे, जे विसर्जन आहे ते तलावामध्येच होणार, हे मी तुम्हाला शाश्वती देतो.
येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहेत आणि उत्तर भारतीयांची मतं ही निर्णायक आहेत. जास्त मतं आजच्या घडीला Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये उत्तर भारतीयांची आहेत आणि हे भारतीय जनता पार्टीला देखील माहिती आहे आणि हे बहुजन विकास आघाडीला देखील माहिती आहे. म्हणून जाणीवपूर्वक उत्तर भारतीय समाज आपल्या गळाला लागावा यासाठी केलेले कृत्य नाहीये
नक्कीच आहे ना, मी बोललो ना तुम्हाला की हे जे राजकारण चाललंय ते या धर्माच्या आणि विशिष्ट, पहिले काँग्रेसची पार्टी होती, त्यांचा एक विशिष्ट मतदार होता, ते तुम्हाला माहित आहे, बोलायची गरज नाहीये. पहिले हे दोन चालायचे, एक हिंदू मत आणि एक मुस्लिम मत, त्याच ह्याच्यानी दोन पार्टी चालायचे. आता खूप पार्ट्या झाल्यात, त्यामध्ये आता कोणाला कसं काही धरायचं, गळ्याला लावायचं, हाच तो प्रकार आहे. हे आले, आम्ही यांना यायला दिलं, आमच्या इकडे काम करायला दिलं, राहायला दिलं, पण असं झालंय, संविधान जो बोलतो सगळ्यांना अधिकार असतात. पण जर का आता जे आम्ही जे मतदान यादी छाटणार आहोत त्याच्यामध्ये ह्या लोकांचे गावी पण असतील मतदान नक्कीच, आणि या मतदानाच्या वेळी ही लोक तिकीट पण पाठवले जातात.
मतदान
हे फक्त आणि फक्त मतदारच आहेत. आणि हे बोलतात ना ह्यांचे काही नेते की हमारा वहां पर होगा, हमारा ये होगा, तर तुम्ही काहीच नाही, तुम्हाला फक्त वापरण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही किती बोंबला, मतदान झाल्यानंतर 5 वर्षात काय काय होतंय ते तुम्हाला एक कळेल. आणि मी बोलतो राजकारण करायचं असेल, तुम्हाला आमदार नगरसेवक व्हायचं असेल, त्याची कारणं असतात. गटर, रस्ते, लाईट सुविधा देण्यासाठी तुम्ही प्रतिनिधित्व करत असता, पण तुम्हाला ह्यांचे मतं घेऊन ह्यांच्या सणाला जर तुम्हाला परवानग्या द्यायच्या असतील, मग मराठी लोकांच्या सणाला तुम्हाला काय होत आलेलं?
नाही. पण याच्यामध्ये Manoj Barot यांची प्रतिक्रिया आलेली आहे. ते म्हणतात की सरसकट परवानगी दिलेली नाहीये, त्यांना फक्त पूजा करण्यासाठी तलावाशेजारी ते पूजा करू शकतात, बाकी जे निर्माल्य विसर्जन आहे ते कृत्रिम तलावातच होणार आहे.
तर आम्ही कधी केलेलं का? आम्ही पण फक्त देवांच्या मूर्त्याच तिथे विसर्जन करायचो. आम्ही जे निर्माल्य आपले पण असतात ते सगळे बाहेरच असायचे, आजपर्यंत कोणी नाही केलंय. आमचे जे दैवत जसे आम्ही घेऊन जातो ना, जे काही आम्ही त्यांना निर्माल्य देऊन 5 दिवस 7 दिवस जे आमच्या त्यांना चढवतो, त्यांच्या चरणी ठेवतो, तेही विसर्जितच केले जातात. ते आमच्या धर्माची परंपरा आहे, तरी ते आम्ही मान्य केलं ना कायद्याला. ते निर्माल्य जे त्यांना आपण देतो. आता तुम्ही जेव्हा तुमचे नेते जातात तेव्हा ते बाहेर जेव्हा गळाची काढतात तेव्हा तुम्ही कसे ते घरी घेऊन येता ना, की रस्त्यात फेकता कुठेतरी. मग आमच्या देवताला चढवले ते आमच्यासाठी भक्तीचाच भाग आहे तो पण ठीक आहे, मान्य केलं. त्याच्याहून काही त्रास आहे तलावाला किंवा समुद्रात ते, अरे पण टाकल्यानंतर तुम्ही प्रशासनामध्ये आहात ना, महानगरपालिका तुमच्या साफसफाईचंच काम आहे. समुद्र काय आपल्या पोटात घेत नाही काही, सगळं बाहेर फेकतो कचरा. आणि सगळ्या मूर्त्या विसर्जन झाल्यानंतर निर्मळात तुम्ही टाका, ते किनाऱ्यावरच येणार आहे. तुम्हाला कामं करायची नाहीये का? समुद्र साफ होऊ शकत नाही? तुम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बोला. सन्माननीय अमित साहेबांनी किती वेळा समुद्र किनारे साफ करण्याची मोहीम घेतलेली आहे. जर तुम्हाला विसर्जन केल्यानंतर समुद्र साफ करण्याचा त्रास असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे कार्यकर्ते दुसऱ्या दिवशी समुद्र साफ करून देतील. पण तुम्हाला कामं करायची नाहीये, फक्त कायदे लावायचे. कायदे कशात लावायचे? जिथे तुमचं काहीही देणं घेणं नाही. आता ह्यांचे बघा तुम्ही कधी जाऊ नका, फक्त बोलताय ना आम्ही हे नाही करणार ते नाही करणार. तुम्ही जा तिथे, बायका त्या तलावात उभा राहून ना अक्षरशः पाय हात सगळे धुतात सगळे त्या छठ पूजासाठी. मग तुम्ही पहिला का कायदा काढला नाही होणार तलावात? जर तुम्हाला इतकं तुमचा नॉलेज होता, हा विषय आलाच नव्हता, पाहिजेच नव्हता ना आला. हा ठीक आहे, यांचा काहीच प्रॉब्लेम नाही. मग आमच्यात काय प्रॉब्लेम आहे ते तरी आम्हाला कळवा. तुम्ही फक्त कायदे आम्हालाच लावायचे. 10च्या नंतर डीजे वाजवायचा नाही, तिथे तुम्ही तिथेच गाणी थांबवता, 10 वाजले की संपवा, नवरात्रीमध्ये 10. अरे आम्ही सगळं बघून आलोय, वय झालं आमचं. तुम्ही परंपरा धर्माच्या आड का येत आहे? आणि जेव्हा आम्ही करायला गेलो आजपर्यंत तुमच्याशी भोंग्या काढता आलेले नाहीये. तिथे तिथे कायदा काय नाही लागत. तुम्हाला कोणती सरकार पाहिजे? आता दिलं ना सगळं. आता महानगरपालिका तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काय गटराचे रस्ते साफ करण्यासाठी बसलात का फक्त? राज्यात सरकार तुमचं, केंद्रात सरकार तुमचं. तुम्हाला कायदे जे बनवायचे आहेत ते तुम्ही बनवत नाही आहात. फक्त जिथे दोन धर्मांमध्ये दोन जातीमध्ये कुठे तिढा निर्माण करायचं आणि ते जातीच्या आधारे मतदार कसे फोडता येतील तेच राजकारण करताय. ते तुम्हाला लख लागो तुमचं राजकारण. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायद्याने चालणारे पक्ष आहे आणि जेव्हा कायदा लादला जातो तेव्हा आम्ही तो कायदाही रद्द कसा करता येईल ते आम्हाला माहीत आहे. तर तुम्हाला मी आज पण शब्द देतोय, आज छठ पूजाला परवानगी भेटलेली आहे. यापुढे आमचे दैवत श्री गणेशांची मूर्ती आणि माताजीची जी मूर्ती असेल ती तिथे विसर्जन होणार, त्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पहिली प्रतिक्रिया आपल्या समोर आलेली आहे. छटपूजेला परवानगी दिलेली आहे. पुढच्या वेळेस गणपती बाप्पा आणि जगदंबेची जी काही मूर्ती असेल ती देखील आम्ही तलावातच विसर्जन करणार, असं विधान आता मनसे संजय मेहरा यांनी केलेलं आहे. गणेश विसर्जनाच्या वेळेला काय तारांबळ उडाली होती ते देखील आपण Top 10 Maharashtra News चॅनलच्या वतीने दाखवण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. उत्तर भारतीयांची मतं ही निर्णायक ठरणार आहेत, यात तिळ मात्र शंका नाही. परंतु इतकं सगळं होऊन देखील उत्तर भारतीय मत कोणाच्या पारड्यात टाकणार हे पाहण्यासारखं ठरेल. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.